केज विधानसभा राखीव मतदारसंघातून आमदार नमिताताई मुंदडा यांच्या प्रचारार्थ आंबेजोगाईत जाहीर सभा झाली आहे. केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी विकासाला मत द्या आणि येणाऱ्या विधानसभेत आमदार नमिताताई मुंदडा यांना निवडून द्या असे आवाहन केले आहे.
बैलजोडी होती, लोकांनी बैलजोडीवर ठप्पे मारले. मग गाय वासरू आला, गाय वासरूवर ठप्पे मारले. मग पंजा आला, मग पंजावर ठप्पे मारले. आणि आज काँग्रेस अनेक वेळा तुटली आणि अनेक वेळा बदलली. काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला होता. 20 कलमी, 40 कलमी, 5 कलमी, 8 कलमी कार्यक्रमाच्या घोषणा झाल्या आणि गरिबी हटाव हा नारा काँग्रेसने दिला. पण या देशातल्या गाव गरीब मजदूर शेतकऱ्याची गरिबी नाही हटली. काँग्रेसच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची, चेले चपाट्यांची आणि चमच्यांची मात्र गरिबी हटली. या 60 वर्षामध्ये चुकीचं आर्थिक धोरण आणि भ्रष्ट प्रशासनामुळे देशाचा सत्यानाश झाला. गावं निग्लेक्ट केलं गेलं. मी आता एका कमिटीचा अध्यक्ष आहे, फायनान्स मिनिस्टरही माझ्याबरोबर आहे. त्या काळामध्ये एअर इंडिया, इंडियन एअरलाईन्स सुरू केली, 70,000 कोटीचा घाटा. स्टील फॅक्टरी सुरू केल्या, घाटा. कर्नाटकमध्ये सोन्याची खाण सुरू केली, घाटा. म्हणजे चुकीचं आर्थिक नियोजन केल्यामुळे उलट लोकांचाही नुकसान झालं आणि देशाचाही फायदा झाला नाही. ज्या काळामध्ये एकच एअरलाईन्स होती त्यावेळी नागपूर ते मुंबई तिकीट 10,000 रुपये होतं आणि ज्यावेळी प्रायव्हेट एअरलाईन्स सुरू झाली तर 4,000 रुपयावर आलं. त्यामुळे नेहरूजींच्या सरकारने त्यावेळी रशियाच्या विचारधारेचा त्यांच्यावर प्रभाव होता आणि त्याचा परिणाम असा झाला की आज मोठ्या प्रमाणावर आपल्या देशामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता तो काही झाला नाही.